वास्तुशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र याचा कसा संबंध येतो किंवा घरात कोणते प्लांट्स असले पाहिजे?
बघा, वास्तुशास्त्राची व्याख्या खूप सुंदर केलेली आहे. अहम वास्तू दैत्यः तते देवता परित्त वास्तू प्रजापती स्तरम. म्हणजे वास्तूची निर्मिती विश्वकुमारांनी केलेली आहे. प्रजापती त्याचं रक्षण करतो. बघा, बऱ्याच वेळेस आपण दिशांना महत्त्व देतो. उत्तर दिशेला हे हवं, दक्षिणेला हे हवं, पश्चिमेला हे हवं, पूर्वेला हे हवं, ब्रह्मस्थानावर हे हवं. पण वनस्पती शास्त्रांची ज्यावेळेस आपण व्याख्या करतो ना, तर वनस्पती शास्त्रांमध्ये आपली जी वास्तू आहे, या वास्तूमध्ये 32 पददेवता असतात. आणि प्रत्येक पददेवताचं मी तुम्हाला एका मागच्या याच्यात बोललो होतो, की गणपतीला दुर्वाच आवडतात, शिवशंकरजींना बेलच आवडतो. प्रत्येक दिशेला त्या त्या देवता असतात आणि ह्या देवतांचा प्रभाव वाढवण्यासाठी खऱ्यापुऱ्या वनस्पतींचा वापर आपण करू शकतो. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, तुमचं घर बांधताय ना, घर बांधत असताना तुम्ही भूमिपूजन करत असता अग्नीपासून सुरुवात करा. अग्निमे प्रभाविते प्रारंभ असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं. अग्नीपासून केलेलं वास्तूचं प्रारंभ थेट तुम्ही ईशान्येपर्यंत थांबवा. मग आपण वास्तूमध्ये नवीन निर्मिती करण्यासाठी ज्यावेळेस आपण पाया खणतो, त्यावेळेस काही वनस्पती शास्त्र आपण तिथे ठेवू शकतो. याची खूप सुंदर एक व्याख्या केली, त्याच्यामध्ये आहे अर्जुनाची साल. चारही कोपऱ्यांना अर्जुनाची साल जर आपण ठेवलेली लाल वस्त्रामध्ये, साधारणतः त्याचं प्रमाण 250 ते 500 ग्रॅम आपण ठेवूया. ते जर तुम्ही ठेवता आहे, त्याच्यानंतर तुम्ही बांधकाम सुरू करताय, तर तुम्हाला वास्तू तथास्तू म्हणते. त्याच्यानंतर आहे कुचला नावाची वनस्पती आहे, नागकेशर आहे, नागचाफा आहे, त्याच्यानंतर तुमचं चंदन आहे, कापूर आहे. ह्या सगळ्या ज्या वनस्पती असतात, आस्कंद आहे, अश्वगंधा आहे, शतावरी आहे, या सगळ्या ज्या आयुर्वेदिक वनस्पती त्यांच्या मुळ्यांचा उपयोग आपण वास्तूमध्ये पण करू शकतो.